नमस्कार. तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण अशा मराठमोळ्या अभिनेत्रींची माहिती घेतोय ज्यांनी भारतीय सिनेसृष्टीमध्ये आपलं एक मोलाचं योगदान दिलेलं आहे. आज त्याच यादीमध्ये आणखी एक नाव आपण जोडतोय, जे नाव आहे अभिनेत्री अर्चना जोगळेकर यांचं. अर्चना जोगळेकर यांनी फक्त अभिनयाच्या क्षेत्रात नाही तर कथ्थक आणि क्लासिकल डान्सिंगच्या क्षेत्रात देखील मोठी मुसाफिरी केलेली आहे. जगातील चाळीसहून जास्त देशांमध्ये त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. अशा या अभिनेत्रीच्या एकूण जीवन प्रवासाविषयी जाणून घेण्याआधी आपल्या सर्वांना विनंती की आपण फिल्मी बुडबकला आवर्जून सबस्क्राईब करावं, जेणेकरून आगामी सर्व व्हिडिओची माहिती देखील आपल्या सर्वांना वेळेवर मिळेल. सुरू करूयात अर्चना जोगळेकर यांच्या जीवन प्रवासाविषयी जाणून घ्यायला. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. अर्चना जोगळेकर यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे पासष्ट रोजी मुंबईत झाला. त्यांच्या आई आशा जोगळेकर या एक दिग्गज क्लासिकल डान्सर होत्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्यांचं नाव जरी माहीत नसलं तरी क्लासिकल डान्सिंगच्या फील्डमध्ये आशाताई जोगळेकर यांचं नाव अतिशय आदरानं घेतलं जातं. आणि त्यांच्या आजी म्हणजेच आशा जोगळेकर यांच्या आई सुरेखा जोशी या प्रख्यात गायिका व नाट्यकर्मी देखील होत्या. त्यामुळे आई आणि आजी या दोघांच्याही प्राथमिक प्रशिक्षणाखाली अर्चना जोगळेकर या तयार झाल्या. त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कलोपासना करत असतानाच आपली कॉमर्सची डिग्री आणि वकिलीची सनद देखील घेतली. अत्यंत सुशिक्षित अशी अभिनेत्री त्या काळी बॉलिवूडमधल्या खूप कमी अशा अभिनेत्री असत ज्यांचं इतकं शिक्षण झालेलं असायचं. म्हणजे कला कलोपासना तर आहे, अभिनयाचं बाळकडू त्यांना मिळालेलं आहे, क्लासिकल आणि कथकचं प्रशिक्षण आहे, वकिली आहे, बॅचलर्स डिग्री आहे, यासोबतच एअर होस्टेस होण्याची संधी देखील त्यांच्यासमोर चालून आली होती. मात्र त्यांनी कलेची उपासना करण्याचं, आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकत जाण्याचं ठरवलं आणि त्या नाटक आणि क्लासिकल डान्सिंग या दोन्ही गोष्टी करू लागल्या. पुढे जाऊन अनेक फिल्म मेकर्सला त्यांच्या नाटकांमधूनच आपल्या भावी फिल्मसाठीची अभिनेत्री अर्चना जोगळेकरांच्या रूपात मिळाली. त्यांचं सगळ्यात जास्त गाजलेलं नाटक उघडले स्वर्गाचे दारने अर्चना जोगळेकरांसाठी सिनेमाचं दार देखील उघडलं. त्यांचा सर्वात पहिला सिनेमा एक मराठी चित्रपट होता, तो होता अर्धांगी एकोणीसशे पासष्टचा. आणि त्याच काळी त्यांचा खिचडी नावाचा आणखी एक सिनेमा अशोक सराफांसोबत सुद्धा आला. आणि त्याच्या दोन वर्षातच संसार नावाचा आणखी एक सिनेमा अर्चना जोगळेकरांनी केला. आपल्या एकूण किमान पंधरा दहा पंधरा वर्षाच्या करिअरमध्ये त्यांनी अत्यंत मोजके सिनेमे केले, कारण कुठलेही साईड रोल्स करण्याऐवजी त्यांनी विशेष लक्षणीय लक्षात राहतील असे रोल करण्याचंच निवडलं. त्याच्यामुळे अत्यंत मोजके सिनेमे करूनसुद्धा आपली कला, आपलं क्लासिकल डान्सिंग यासोबतच आपले लांब केस आणि आपले सुंदर डोळे या भांडवलावरती अनेक जणांच्या आजही त्या लक्षात आहेत.
त्यांच्या गाजलेल्या फिल्म्समध्ये मर्दानगी, संसार, निवडुंग, अनपेक्षित, एकापेक्षा एक, रंगत संगत या चित्रपटांचा समावेश होतो. यासोबतच त्यांनी फुलवंती, चुनौती आणि बेताल पच्चीसी सारख्या टी व्ही सिरियल्समध्ये देखील चांगलं काम केलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या अखेरीस त्यांनी आपले पती निर्मल मुळे यांच्याशी लग्न केलं, जे एक सायंटिस्ट होते आणि अमेरिकेत राहायचे. त्यामुळे त्यांच्याशी लग्न करून त्यांनी या चित्रपट क्षेत्रामधून रिटायरमेंट घेतली. मात्र चित्रपटातून जरी त्या बाजूला गेलेल्या असल्या तरीसुद्धा कथ्थक आणि क्लासिकल डान्सिंगची सेवा अर्चना जोगळेकरांनी चालूच ठेवली आणि आज देखील त्या तितक्याच सक्रिय आहेत. अर्चना जोगळेकर आज जरी कुठल्याही स्क्रीनवर दिसत नसल्या, मोठ्या स्क्रीनवर नसल्या तरी त्या छोट्या स्क्रीनवरती कमालीच्या सक्रिय आहेत. वयाच्या बासष्टाव्या वर्षीसुद्धा त्या अजूनही तितक्याच आकर्षक आणि सुंदर दिसतात आणि इंस्टाग्रामवर देखील त्या तितक्याच सक्रिय देखील असतात. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नियमित मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फिल्मी बुडबकला पाहत रहा Filmy Budbak. धन्यवाद.